सर्वांना नमस्कार.
दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघात नमो चषक स्पर्धेच्या नोंदणीस उत्स्फूर्त प्रतिसाद.
आज आपण या ठिकाणी नमो चषक ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने चषक संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे राबवण्यात येत आहे.
घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने राज्यभरात 12 जानेवारी ते 26 जानेवारी नमो चषक क्रीडा स्पर्धा 288 विधानसभा मतदारसंघात पार पडणार असून आज स्पर्धेची नोंदणी आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते मनीष भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातील विविध शाळेत जाऊन केली.
त्याच्याच अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी सोलापूरमध्ये माननीय जिल्हाधिकारी तालुक्यातील तुमच्या वर्गामध्ये आलेलो आहोत आणि ही चषक स्पर्धेचं आयोजन आपण तुमच्या सोसायटीमध्ये तालुक्यात 12 ते 26 जानेवारी दरम्यान तारीख आम्ही ठरवली जाणार आहे. ती तारीख तुम्हाला सांगू आणि या ठिकाणी आम्ही चषक स्पर्धेचं आयोजन करणार आहोत. तरी तुम्हाला सर्वांना माझ्या वतीनं विनंती आहे की आम्ही काही फॉर्म आणलेले आहेत, प्रार्थनेने स्वरूपात आपण ते फॉर्म तुमच्याकडे भरून देणार आहोत.
याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी नमो चषक स्पर्धेची माहिती दिली व त्यांच्याकडून ऑफलाईन नोंदणी करून घेण्यात आली.
नंतर मग सर आम्हाला तुमची सर्व माहिती देणार आहे. त्यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख आणि मोबाईल नंबर हे आम्हाला त्या नोंदणीसाठी लागणार आहे. तो ऑनलाईन नोंदणी आहे namochashak.in हा वेबसाईट त्यासाठी तयार केली गेलेली आहे.
याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक बिराजदार सर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे दक्षिण पश्चिम मंडल अध्यक्ष डोंगरेश चाबुकस्वार, भाजयुमो शहर उपाध्यक्ष अंबादास पामू उपस्थित होते.
त्या अंतर्गत आम्ही नोंदणी करणार आहोत. तरी सर्वांनी या नमोचषकमध्ये सहभागी व्हावं ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आम्ही त्या नमोचषकमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना देणार आहोत. तरी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी तर सहभागी व्हायचंच आहे, त्याचबरोबर आपल्या परिसरातील जे काही आपले दुसऱ्या शाळेत शिकणारे विद्यार्थी असतील मित्र, त्यांना देखील तुम्ही सांगावं की मोदीजींच्या नावाने नमो चषक म्हणून सुरुवात झालेली आहे. त्याची जी लिंक आहे ती लिंक आम्ही सरांना मी देतोच, ती लिंक तुम्हाला जसं सर पाठवतील, त्यानंतर तुम्ही तुमच्या मित्रांना देखील त्यामध्ये सहभागी व्हायला सांगा. आणि याचं प्रमाणपत्र तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये भविष्यात कुठेही काम करत असताना त्यांचा नक्कीच चांगला उपयोग होईल, एवढंच मी बोलतो. आणि